घ्या, घाला आता, कायच्यात घालायचं इथं घाला, घाला. आणि मला संध्याकाळपर्यंत दुसरं आणून पाहिजे. नाही आणून दिलं ना तर तुम्ही आणि मी. काय होय हे, काय होय? माकडासारखं तोंड केलं तुम्ही कारं बेरं. काय करून राहिले तुम्ही? माय हो माय, आयलायनर होय ना हे. 300 रुपयाचं लॅक्मे कंपनीचं, चांगल्या कंपनीचं आयलायनर आणलं ना मी, आणि तुम्ही सारं नाश करून राहिले काय हे? ते देवा, काय माकडासारखं तोंड करून ठेवलं बाई या माणसानं. काय होय हे तुमचं? कोण शिकवलं तुम्हाला असं लावायचं?
अहो, रस्त्यानं जाताना माईकडे भल्ल्या बायका पाहते, तर माई आई म्हणत होती, बाबू, काजळ लावल्यानं नजर नसते लागत. तर मी बंद्या डोळ्याले काजळ लावून टाकलं. आता माझ्याकडे कोणतीच बाई पाहणार नाही. आता अहो, मी तुला दुसरं आणून देईन, याच्यापेक्षा लॅक्मे कंपनीचं आणून, 500 रुपयाचं आहे, 500 रुपयाचं मस्त आणून देईन तुले मी. जाऊ दे ना, होऊ दे ना खराब.
काय बाई, काय देवा, या माणूस आहे का कोण आहे? सारं घुबड्यासारखं तोंड करून ठेवलं आणि मायावालं आयलायनर सारं नाश करून ठेवलं. घ्या, घाला आता, कायच्यात घालायचं इथं घाला, घाला. आणि मला संध्याकाळपर्यंत दुसरं आणून पाहिजे. नाही आणून दिलं ना तर तुम्ही आणि मी आहे, नाही घराच्या बाहेर ठेवून तुम्हाला तर. घाला आता, घाला, काय घालता तर. सारं नाश करून ठेवलं, खतम करून ठेवलं मायावालं सारं.